नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, आज नागपंचमी ना, आणि नागपंचमीनिमित्त आमची तर खूप छान साजरा केला जातो. बघू शकता इथं केलेला आहे छानपैकी नागोबाचे. बघू शकता असे प्रतिकृती कृती ठेवलेले आहेत छानपैकी. इकडं हे नागपंचमी मस्त दिसतंय छान. इकडं शुभेच्छा पण दिल्या आहेत नागपंचमी निमित्त. छान एरिया खूप मस्त आहे, छान. हे बघू शकता. काय आणि महत्वाचं इकडे बघू शकताय छानपैकी झोके तर मस्त आहे. आपला आजा स्तंभ कसं केलेला आहे बघू शकताय. इकडे चांगले छान झोके खेळतात आणि एरिया बघा ना किती मस्त आहे. छान झोपाळा चाललाय, झोके चाललेत. इथं आहे, तिथं आहे, तिथं आहे, तीन तीन आहेत मस्त. कुणी कुणी खेळत असे झोके.